भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. अग चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
बोल भवानी माते. सप्तशृंगी मातेचा.
आता कोणतरी भिंगत नाही भिंगत. ओ my God, एवढे live एवढे वॉचिंग चालू आहे.
जेव्हा संगीत, शरीर आणि आत्मा या तिघांचंही मिलन होतं तेव्हाच एक अनोखं नृत्य सादर होतं.
चल आता जाऊन येऊ. थांब, त्या प्रिशाचा परीचा आहे का बघूया. परीचा असेल. परीचा नसेल तर जाऊया आपण.
आणि मगासपासून ही सगळी मुलं आपल्यासमोर वेगवेगळे नृत्य प्रकार घेऊन, सादरीकरण घेऊन येत आहेत.
त्यामध्ये काहीतरी पडलं. कानातला पडला.
खरंच कौतुक आहे त्यांचंही आणि त्यांच्याकडून ही मेहनत करून घेणाऱ्या त्यांच्या शिक्षकांचं सुद्धा.
ओरिजिनल की नकली त्याच्यामध्ये नकली असेल.
यानंतर
अरे ते पण आले.
इयत्ता दुसरीची मुलं यश, जसप्रीत, रुद्र, आदित्य, समर्थ, गुफरान आणि नफीस हे कॉमेडी डान्स आपल्यासमोर घेऊन येणार आहेत.
त्याच्यानंतर परी असेल. चल आपण जाऊया. कॉमेडी थांबूया.
आणि पारंपरिक डान्स आपण पाहिलेच, पारंपरिक नृत्याच्या वेगवेगळ्या छटा आपण आतापर्यंत पाहिल्याच, पण त्याबरोबरीने सध्या नवीन सुद्धा उदयाला आलेले डान्स फॉर्म्स आहेत आणि त्यातला हा एक आहे कॉमेडी डान्स.
हा पोरगा लय आगाव आहे. हा परीचा आता नसेल, नंतर. चल जाऊन येऊ.
आपण त्या डान्सची सगळ्यांनी मजा घेऊया.
कॉमेडी काहीतरी बघ. सुरुवात करूया का जाऊया? कोण नाही लागत, चल लवकर जाऊन येऊया. कोण नाही तर.